अडतीस एक अडतीस, अडतीस दोन्ही शहात्तर, अडतीस त्रिक एकशे चौदा, अडतीस चौक एकशे बावन्न, अडतीस पाच एकशे नव्वद, अडतीस सहा दोनशे अठ्ठावीस, अडतीस सात दोनशे सात, अडतीस आठ तीनशे चार, अडतीस नव्वे तीनशे बेचाळीस, अडतीस दहा तीनशे ऐंशी, एकोणचाळीस एक एकोणचाळीस, एकोणचाळीस दोन्ही अठ्ठ्याहत्तर, एकोणचाळीस त्रिक एकशे सतरा, एकोणचाळीस चौक एकशे छप्पन, एकोणचाळीस पाच एकशे पंच्याण्णव, एकोणचाळीस सात दोनशे चौतीस, एकोणचाळीस सात दोनशे त्र्याहत्तर, एकोणचाळीस आठ तीनशे बारा, एकोणचाळीस नव्वे तीनशे एकावन्न, एकोणचाळीस दहा तीनशे नव्वद, चाळीस एक चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी, चाळीस त्रिक एकशे वीस, चाळीस चौक एकशे साठ, चाळीस पाच दोनशे, चाळीस चौक दोनशे साठ, चाळीस सात दोनशे साठ, चाळीस आठ तीनशे वीस, चाळीस नव्वे तीनशे साठ, चाळीस दहा चारशे.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. आता या दोघांनी कितीपर्यंत पाढे पाठ केले? किती?
चाळीस, चाळीस.
हा हा या दोघांना आता आपण आपल्या शाळेतर्फे एक छानस बक्षीस देऊया. ओके, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. छान, सगळ्यांनी पाढे पाठ करायचे, सगळ्याला बक्षीस मिळणार. समजलं? आणि पाढ्याचा वापर आपल्याला कशात होतो? गुणाकार भागाकारामध्ये आपल्याला पाढे उपयोग येतात. तसंच आपण बाजारात गेलो, कुठलाही व्यवहार करायला गेलो तर जेवढे आपल्याला फास्ट पाढे येतील तेवढा आपण व्यवहार चांगला करू. त्याचबरोबर आपल्या स्पर्धा परीक्षा असतात, नवोदय, स्कॉलरशिप, मंथन, बीटीएस यामध्ये सुद्धा आपल्याला पाढे पाठ असले तर आपल्याला गणित लवकर सोडवता येतात. समजलं? छान. या दोघांसाठी परत एकदा टाळ्या. चला म्हणा, काय म्हणायचं? कॉंग्रॅच्युलेशन, thank you सांगा.
Thank you.
चला, व्हेरी.